श्रावण महिना सुरू होताच सर्वीकडे आनंदाचं वातावरण सुरू होतं. शिव महादेव मंदिरात भाविकांची गर्दी बघायला मिळते. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील Shri Shiv Mandir trust, Yashwant cooperative housing society, model colony Chowk, college road, Nashik या ठिकाणी हा उत्साह बघायला मिळाला. या मंदिरामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी सर्व शिवभक्तांसाठी पिंपळगाव बसवंत येथील सुप्रसिद्ध गायक आणि बासरी वादक राजेंद्र भदाने प्रस्तुत आदी अनंता जय महादेवा हा भक्तिगीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच गायक राजेंद्र भदाने यांनी सूर निरागस हो या भक्तिगीतानं बासरी वादनाला सुरुवात झाली. पहिल्याच भक्तिगीताला रसिकांची वाहवा मिळवत विठू माऊली तू मागे उभा मंगेश, सत्यम शिवम सुंदरम, कानडा राजा पंढरीचा, सुख्खे सब साथी, नाम तुझे घेता देवा, सावळ्या विठ्ठला, निराकार निर्गुण, अनादि अनंत, शिवशंकर को जिसने पूजा, हे पावलाय देव मला मल्हारी, कुठे शोधीशी रामेश्वरा, मन मेरा मंदिर, श्याम तेरी बन्सी, अंजनीच्या सुता आणि पायी शिर्डीला येतो साईनाथा या भैरवी रागात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा.
दिसी रामेश्वर.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला से तू,
गेला से तू सूर्याला धराया.
हादरली ही धरणी थरथरले.
अरे देवा तू धाव धाव मल्हारी.
शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ. भोले शंकर की पूजा करो.
सब साथी.
कर देखो जीवन जो सत्य है ईश्वर, शिव है जीवन. मन मेरा मंदिर.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, धार तू विश्वाचा, तुझे गुण ज्ञान काल जाणावा शोधावा, जाणावा शोधावा, अंतजन ठाई देव सत्य आहे. पंढरीच्या नाथा तुझ्या नामाचे
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी. नटून चालल्या मथुरा बाजारी.
यावेळी गायक राजेंद्र भदाने, दीपक चौधरी, माऊली मुळे, अनुराधा गावंडे, भाग्यश्री गायधनी या सर्व गायक गायिकांनी आपल्या रसिकांचं मनोरंजन केलं. याचप्रमाणे साऊंड आणि लाईट व्यवस्था श्री सुरेश कापरे यांनी सांभाळली. श्री शिव मंदिर ट्रस्टतर्फे गायक आणि गायिका यांचा सत्कार करण्यात आला. श्री शिव मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या शिव मंदिरात संपूर्ण श्रावण महिनाभर विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आले. प्रवचन, पारायण, कीर्तन, गीत रामायण असे विविध कार्यक्रमाचं नियोजन यावेळी करण्यात आलंय व या सर्व कार्यक्रमांसाठी सर्व नाशिककरांना निमंत्रित करण्यात आलंय असं श्री शिव मंदिर ट्रस्टतर्फे सांगण्यात आलंय.
भक्तिगीतांचा कार्यक्रम ताई आपल्याला कसा वाटला, दोन शब्दात आपण सांगा.
कार्यक्रम अतिशय छान झालेला आहे. आम्ही इथे बसल्या बसल्या आम्ही सगळे देव फिरून आलोत, नमस्कार घालून आलोत आणि एकदम मस्त झालेला आहे कार्यक्रम.
तुम्हाला काय वाटतं बोला?
खूप छान झालाय कार्यक्रम.
शांत झाला, पुढे काय?
छान वाटलं.
अच्छा
खरंच खूप छान झालाय.
ताई, तुम्ही काय सांगाल वेगळं? या या.
आमचे नेहमी साऊंड सिस्टीमला असतात आणि पिक्चरचे वगैरे गाणे असतात, तर मी प्रत्येकाला जात नाही, पण आज मला भक्तिगीत येते म्हणे, चल मला आवडतात भक्तिगीत, पिक्चरचे वगैरे गाणे आवडत नाही, मग मी भक्तिगीत आहे म्हणून मी आले आणि पांडुरंगाचे अभंग ऐकले. मी मला असं वाटलं की मी पंढरपूरलाच आहे, पंढ पांडुरंगाचं मला दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. सर्वांचे आवाज अगदी गोड होते आणि कानाला बासरीचा पण आवाज एकदम गोड वाटला, मधुर, अगदी छान सुंदर. सर्वांचे आभार. खूप सुंदर कार्यक्रम.
धन्यवाद ताई.
स्वरसंगम प्रस्तुत आज कराओकेचा खूप सुंदर कार्यक्रम झाला. मागच्या वर्षी मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि सगळ्यांनी जे ग्रुपवर टाकलेलं होतं ते ऐकून मला खूप छान वाटत होतं. सगळेजण मजा करताय, मीच एकटी तिकडे सुया टोचत होते. मला मला खूप कसं तरी होत होतं. त्यामुळे मी आज अक्षरशः छान मस्त बसून सगळा कार्यक्रम ऐकला. खूपच सुंदर कार्यक्रम आहे आणि कॉलनीतल्या सगळ्यांनी आज आस्वाद घेतला. खूपच सुंदर. दरवर्षी तुम्ही इथे यावं अशी आमची कॉलनीची इच्छा आहे.
गेल्या वर्षी आम्ही इथे केला होता, पण तो तू श्रोते आम्हाला खूप आवडले बरं का खैरनारजी. कारण कसं आहे, आता गायकांना फक्त ऐकणारे पाहिजे आणि ते रसिक पाहिजे, नाही तर नुसते आता आमच्या इथे बहुतेक ठिकाणी नुसती हजेरी आम्हाला समाधानासाठी लावून निघून जातात. पण तुम्ही खरोखर, आणि गेल्या वर्षी आम्हाला केलं, यावर्षी पण आम्हाला करावासा वाटला, ट्रस्टने आम्हाला संधी दिली. मी वदाणींना विनंती केली, म्हटलं आपण करूया, खरोखर तुम्हाला एकदम चांगले श्रोते मिळते.
माझा हा पहिलाच कार्यक्रम या ग्रुपसोबत, दादांसोबत, आणि सहकलाकार पण खूप छान. आज माझी तब्येत थोडीशी नरम गरम आहे, ते मला पण जाणवत होतं, पण तरीही शिवशंकराने सांगितलं, त्यांनी दिलं, मला ऑर्डर दिली, मला यावंच लागलं. बरोबर.
संकल्पनेतून साकार झालेला आहे आणि जो क्लब हे गेली काही वर्ष अतिशय नेटाने आणि अतिशय जिद्दीने चालवत आहेत असे आमचे राजेंद्रजी बदाणे, आपले परममित्र आणि आपल्याच कॉलनीचे असणारे, त्यांना आपल्याकडे कार्यक्रम करायला नेहमीच आवडतात असे श्री दीपकजी चौधरी आपल्याकडे पहिल्यांदाच कार्यक्रम सादर करत आहेत श्री माऊली मुळे. तसंच पहिल्यांदाच आपल्याला ज्यांचा गायन ऐकायची संधी मिळते आहे अशा सौ अनुराधा गावंडे आणि सौ भाग्यश्री गायधनी. मी आपणा सर्वांचे इथे हार्दिक स्वागत करतो आणि आपला आणि माझा सुद्धा आवाज या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे करत आहेत ते सुरेशजी काफरे आणि त्यांचे चिरंजीव श्री सागर काफरे, आपलं हार्दिक स्वागत आहे या मंचा.
Baswant N H three digital, Nashik.